नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की डॅडींनी सूर्याला वचन दिलेलं असतं की काहीही झालं तरी तेजोचं लग्न मी येत्या आठ दिवसात ठरवणार आणि तिच्या लग्नाची पूर्ण जबाबदारी माझी. डॅडी हे सगळं बोलून घरी येतात. सूर्याला मात्र डॅडींमध्ये देवच दिसत असतात. तो डोळे झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवत असतो. मात्र डॅडी त्याची फसवणूक करत असतात. डॅडी घरी येतात तेव्हा शत्रू खूप रागाने डॅडींशी बोलतो. डॅडी म्हणतात की सूर्याची आता कायमची नाडी आपल्या हातात आली पाहिजे. तेव्हा शत्रूला कळतं की डॅडींनी हे सगळं नाटक केलं होतं. तेव्हा शत्रू डॅडींना म्हणतो की डॅडी म्हणजे हे सगळं नाटक होतं का? डॅडी म्हणतात की हो, हे सगळं नाटक होतं. तेजूचं लग्न आम्ही ठरवणार, तिचं लग्न होणार आणि लग्नाच्या मंडपातून ती परत तो मुलगा माघारी जाणार. लोक मला नावं ठेवतील आणि मी तुमचं नाव पुढं करून देईन. तुमचं लग्न तेजूशी होईल, बदला पूर्णपणे बरोबर होईल, तेजू तुमची होईल. तुमच्याशी लग्न झाल्यानंतर सूर्याची कायमची नाडी माझ्या हातात येईल, असं म्हणून डॅडींनी पुढची चाल खेळायची ठरवलेली आहे. त्यांचं हे खोटं सोंग आता सूर्यासमोर येणार की नाही हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.